आता बातमी आहे Buldhana मधून. Buldhana मध्ये स्वामी विवेकानंदांच्या जयंतीनिमित्त महापंक्तीचं आयोजन करण्यात आलेलं होतं. दोन लाख भाविकांनी महाप्रसाद यावेळेला घेतलेला आहे. Mehkar तालुक्यातील हिवरा आश्रम येथे महापंगत जी आहे ती पार पडल्याचं पाहायला मिळतं.
Buldhana जिल्ह्यातल्या हिवरा आश्रम येथे स्वामी शुकदास महाराजांच्या आश्रमामध्ये आज या ठिकाणी स्वामी विवेकानंद जन्मोत्सवाची सांगता होते आणि आपण बघू शकतो की शंभर एकराच्या शेतामध्ये या महापंक्तीची या ठिकाणी सांगता होते. जवळपास लाखो भाविक या महापंक्तीमध्ये महाप्रसाद घेत आहेत. गेल्या दोन दिवसापासून या महाप्रसादाची तयारी या हिवरा आश्रम इथल्या स्वामी शुकदास महाराजांच्या आश्रमामध्ये सुरू होती आणि आज हा महाप्रसाद लाखो भाविकांच्या उपस्थितीमध्ये लाखो भाविक हा महाप्रसाद या ठिकाणी, या ठिकाणी घेत आहेत. तब्बल तीनशे क्विंटलचा हा महाप्रसाद आहे. दोनशे क्विंटलची गव्हाची पुरी आणि शंभर क्विंटलची वांग्याची भाजी अशा पद्धतीचा हा महाप्रसाद देशाच्या कानाकोपऱ्यातून जे भाविक आहेत ते भाविक हा महाप्रसाद घेण्यासाठी या ठिकाणी येत असतात. कॅमेरामन विनय देशमुखसह गणेश सोळंकी, TV nine Marathi, Hivra Ashram, Buldhana.